आज बघा आपण मस्त अशी पटकन होणारी टिफिन रेसिपी बघणार आहोत. बटाट्याची भाजी करायची म्हटलं की बटाटा उकडणं यासाठी भरपूर वेळ जातो आणि एवढा वेळ टिफिन रेसिपी बनवत असताना सकाळी आपल्याकडे एवढा वेळ नसतो. तर झटपट होणारी टिफिन रेसिपी म्हणजे येलो बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी बघा एक बटाट्याची मी छान अशी साल काढून बारीक कट करून घेतलेले आहे. एक ते दोन बटाटे मी या रेसिपीसाठी वापरलेले आहेत यासाठी बघा. आणि एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे, तो आपण बारीक कट करून घेणार आहोत. बटाटे काळे पडू नयेत म्हणून आपण पाणी घालून बटाटे छान असे पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. आणि एक मध्यम आकाराचा कांदा बघा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून झाल्यानंतर बघा कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण आपण बारीक कट करून घेणार आहोत. कोथिंबीर मस्त अशी कट करून झालेली आहे. आणि आता बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन ते चार हिरवी मिरची घेतलेल्या आहेत, त्या आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. नंतर बघा यामध्ये एक चमचा जिरे घालणार आहोत आपण. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि आता बघा हे मिक्सरला आपण छान असं फिरवून घेतलेलं आहे. नंतर एका गरम कढईमध्ये एक चमचा तेल घालणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत आणि मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये घालणार आहोत तीन ते चार कढीपत्त्याची पाने आणि बारीक केलेलं मिरचीचं वाटण आहे ते घालून छान असं मिक्स करून घेणार आहोत. हलकंसं एक मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये बघा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत आणि कांदा पटकन सॉफ्ट व्हावा यासाठी यामध्ये बघा मी एक अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. कांदा आपण एक पाच मिनिटे छान असा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा परतण्यासाठी थोडासा वेळ लागतो. बघा कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. बघा नंतर यामध्ये आपण बटाटा जो कट करून घेतलेला होता तो घालून घेऊया आणि हलकासा बटाटा एक ते दोन मिनिटे छान असा परतून घेणार आहोत. बटाटा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बघा बटाटा एकदम पटकन शिजतो. नंतर बघा येथे अर्धा ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घातल्याने भाजीची चव एकदम छान लागते किंवा जशीच्या तशी राहते. आणि एक पाच ते दहा मिनिटे भाजी छान शिजवल्यानंतर बघा भाजी मस्त मऊ झालेली आहे आणि छान असा बटाटा शिजलेला आहे आणि त्यातील पूर्ण पाणी आपण आटेपर्यंत भाजी शिजवून घेणार आहोत. आणि बघा मस्त अशी शेंगदाण्याची चटणी, मस्त गरमागरम भाकरी आणि बटाट्याची भाजी तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनलेली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा.